म्हणतात दोन्ही फलंदाज. स्ट्राईक खेत्री चेंज झालो. आता मात्र ज्याच्या अंगात कडक हाडा असो चेतन मालणकर, याच्या मनगटात ताकद टासून भरलेल्या मोठे फटक्याच्या बॅट मसून बघलेले आहेत. मालवणचा मालवणचा बोर्डिंग ग्राउंडवरती सगळ्यात लांब फटको सुद्धा चेतनच्या बॅट मसून बघलेलो हा. आता मात्र कोपरच्या मैदानावरती किती बाजी मारता. फलंदाजी करताना समाचार करीत उद्देश मादनाकच्या गोलंदाजीचो सज्ज होता चेतन मालणकर. उद्देशचो समाचार घेऊ. मोठो फटको खटक्यार बॉट आणि जाग्यार उपडी करणार फटको, चेंडू सीमा पार झालो. पंचांचो निर्णय मात्र आकाशाच्या दिशेने दोन्ही हात वरते गेले, म्हणजे षटकाराची खूण सुद्धा इली आणि संघाची धावसंख्या सुद्धा दुहेरी अंकात जाऊन पोहोचली ती म्हणजे अकरा. स्वतःचा खाता खोलता षटकार निशीन उद्देशच्या पाठीरता उभं वळ षटकार चबूक गावलो. मागडा षटक ठरवाक सुरुवात झाली आता म्हणजे उद्देश मादनाकचा एक चांगलो गोलंदाजा मात्र चांगली गोलंदाजी करूची लगात. धावसंख्याची सुसाट आता धावाक सुरुवात झाली आहे, एका खातीर लगाम दिवचो लगात. धावसंख्येचा विचार करशाल तर चार चेंडूंचो खेळ पूर्ण झालो, धावसंख्या झाली ती म्हणजे अकरा. पुन्हा एकदा चेतन मालणकर चेंडू हवेत कारंज उडताना उरलेलो, कारंजाची पिचकारी बरीच लांब जाऊन पडला, चेंडू कवा त्याच्या मुळात जाऊन पडलो. आणखी एक मोठं फटकन उद्देशच्या पाठीर आणखी येवगड सुद्धा आणि एका झरवलेली आंबे हळद लावची लगात, कारण खोबऱ्यात तेल लावून हे वळ भागान येवचे नाही. सामन्यातला षटक सुरुवात सरदीला मात्र चेतन नावाचा मात्र तुफान सुरू झालेला. या पहिल्या षटकापासून स्वतःचा खाता खोलला गेला षटकार, दुसऱ्या चेंडूवर सुद्धा सुद्धा षटकार चेतन मालणकर. उद्देश सुद्धा असो तासून भरलेलो फलंदाजी करू शकता, पण आता मात्र गोलंदाजीत लक्ष देऊच लागा. शेवटचो एक चेंडू जरी निर्धाव टाकून यश गावला तरी सुद्धा समाधान मानू शकता. हो सुद्धा चेंडू सीमा पार आणि कल्पेश साळगावकर यांचा लागलेले पाचशे रुपये मात्र पणाक लागले, कारण पहिला वेळेला षटकाराचा हॅट्रिक चेतन मालणकरच्या बॅट मसून बघवला. या सामन्यातला प्रत्येक षटकारासाठी शंभर रुपये, त्यांनी षटकाराच्या हॅट्रिकसाठी पाचशे रुपये कल्पेश साळगावकर. नक्कीच काल आता एकतीस तारीख होऊन गेली म्हणजे पेमेंट झाला. नेवल डॉकेटमध्ये कार्यरत असले कल्पेश साळगावकर पगार खच्चाकच दाबून इलेलो हा आणि आता त्यांका पगार हे सरवचो हा. या उद्देशान पाचशे रुपयाचा बक्षीस लावल्याने आणि बक्षीस पुरा सुद्धा केला, त्यांचं सुद्धा मान ठेवलो तो म्हणजे चेतन मालणकर. धावसंख्या झाली आहे ती तेवीस, बिन बाद तेवीस अशी दर्जेदार सुरुवात म्हणा हरकत नाही ती म्हणजे महाराजा तारकर्ली संघाची. काल कुडाळ स्टेशन वरून सुटलेली कोकण कन्या एक्सप्रेस.